हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर इथे बघा, मी हा तुम्हाला दाखवलेली कालच्या व्हिडिओमध्ये जी साडी दाखवली होती त्याचाच हा ड्रेस शिवलेला आहे. तर तो ड्रेस मी आज तुमच्याबरोबर शेअर करते आणि कसा शिवला हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा नवीनच ट्रेंडिंगला आलेला ड्रेस तोच मी स्टिच केलेला आहे, तर तो कसा झाला हाच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, हा तो ड्रेस आहे. तर इथे बघा, ही साडीच्या पल्लूसारखं घेतलेलं आहे. स्लीव्जला बघा, हे असं नेटचा कपडा तुम्हाला दाखवला तो वापरलेला आहे. तर ह्या स्लीव्ज झालेल्या आहेत ह्या अशा. त्याच्यानंतर इथे बघा, हे ते हा फ्रंटला गोलच गळा ठेवलेला आहे. आणि हे बघा, लॉंग असा वन पीस शिवलेला आहे हा. बघा घेर तर बघा किती आलेला आहे, घेर बघू शकता, खूप घेर आहे हा. तुम्हाला दाखवते आहे बघा, खूप घेर आहे. तर हे अशा प्रकारे हा ड्रेस शिवलेला आहे. तर न्यू ट्रेंडिंगला आलेला आहे. तर पाठीमागून बघा, पाठीमागून बघा, हे बघा खूप सुंदर असा. आणि हा पल्लू त्याच्यावर असा हा पल्लू त्याच्यावरती, तर बघा खूप सुंदर असा हा पल्लू त्याच्यावरती शिवलेला आहे. हे बघा, तर हा पल्लू ह्याच्यावरती, हा पल्लू ह्याच्यावरती असा आलेला आहे. आणि पुढून असा ओढणी टाईपच, म्हणजे एक एकंदरीत साडी नेसल्यागत आलेला आहे. तर एकदम मला वाटतं बारा वर्षाच्या मुलीचा असेल हा ड्रेस, तर कस्टमरचाच आहे. तर कसा झाला आहे हा साडीचा वन पीस ड्रेस नक्की मला कमेंट करून सांगा. याचा व्हिडिओ तुम्ही नक्की त्या मुलीने घातला ना तुमच्याबरोबर शेअर करेल. तर बघू शकता ह्या नेटच्या बाह्या खूप सुंदर अशा झालेल्या आहेत. हे बघा, खूप सुंदर अशा बाह्या वगैरे शिवलेल्या आहेत. हा पल्लू वगैरे एकंदरीत हा ड्रेस पूर्ण असा सुंदर झालेला आहे. बघू शकता खूप घेर वगैरे याला आपण दिलेला आहे. पाठीमागून पण असा झालेले आहे, पाठीमागून पण असं शिवलेलं आहे. तर कसा झाला हा ड्रेस वन पीस नक्की कमेंट करून सांगा. हा इथे पाठीमागे ही चेन बसवलेली आहे, जेणेकरून इथं आपल्याला गळ्यात घालण्यासाठी हे थोडंसं हे पाहिजे. तर हा पदर एकदम व्यवस्थित आलेला आहे आणि घेर पण खूप सुंदर आलेला आहे. तर हा ड्रेस कसा झाला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. बघा घेर किती आहे आणि त्याच्यामध्ये कॉटनचं अस्तर लावलेलं आहे आपण याला, बघू शकता. हे अस्तर मी तुम्हाला दाखवलेलं, तर हे अस्तर आतून स्टिच केलेलं आहे त्याला, त्याच्यामुळे हा घालायला सुद्धा एकदम सॉफ्ट वगैरे राहणार आहे, टोचणार नाही काही नाही. तर बघा खूप सुंदर असा हा ड्रेस झालेला आहे. तर कसं वाटलं हेच मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.